स्वामी समर्थ स्वामी समर्थ महाराजांच्या गुरुल्यामृत सेवेचा आजचा चौदावा दिवस आणि आजचे सेवेचा अध्याय क्रमांक चौदावा आपण सेवेला सुरुवात करत आहोत अध्याय चौदावा श्री गणेशाय महा नमो अहंकार स्वरूपा तूच गणपती गणपती नेसी नेसिलया मुचा पापा पुण्यदाता तू देव नम्र विनोनी तुला शारदे कृपादान दे मला दे शब्दभांडार खुले होऊ दे स्वामी चरित्र वर्णाया सका सोहेरा सद्गुरु विनम्र भावे नमस्कारून तो भौसागदी पैल पारू ने चिंग श्रोते तुम्ही माझी प्रेरणा प्रोत्साहन ते पुन्हा पुन्हा देत म्हणता करिवर्णा अद्भुत स्वामी चरित्र तव आज्ञामानीप्रमाण पुढे करतो कथावर्धनन तुम्ही दक्ष श्रवण हेतूने बसा स्वस्थ होऊ साधू संतान धर्म जाती सकलांवरी समान फ्रिती साधू संतान धर्म जाती सकलावरी समान प्रतिंग सर्व धर्म समभावृत्ती सर्वतयांना सारखेंग बाह्य रूपा तीन जाणती शुद्ध अंतरंग पाहतींग उच्च नीच जाती पाती नाही भेद तयासितो नदीन मने व्याघ्र गाय तृष्णा सर्वांची शमवित जाय तैसे संत बापमायंग कनवाळू ते सर्वांचे स्वामी असता मंगळवेड्यात एक यांचा यवन भक्त करवी नित्य तो स्वामी स प्रेमा स्वामी चरणांची नित्य सेवा करावी हा छंद जीवा राम रहीम एक भावा पूजे सदा स्वामीचा वर पांगी दिसे तो वेडा अंतरी भक्तीचा रोकडा काती काक्षि भाकर तुकडा देता कुणी हातात मानस पूजा करित्य आचरे सदा सेवावृतंग दत्त स्वामी समर्थ दत्त नाममुखी घेतसिंग नसिंह भक्ती पाहुणे स्वामी प्रसन्न झाले हस्त वर वरदस्तमस्तकी के ठेवणे केला कृतार्थ तो भक्त कर ठेवता भक्त श्री ज्ञान पाठ झाली खरी तुटे प्रपंच झाला मुक्त क्षणात जे जपातपाने मिळणार भगीरथ येतने हाती लागणार जे मागुनिया मिळेना लाभला ते कृ कृपे मंगळवेढ्याचा मुक्काम हलवला स्वामी राजा आले पंढरीला विटेवर इसरंग पाहिला प्रब्रह्म सावळे विटू रायाची घेऊन भेट भक्ती प्रेम संवाद करीत सुखावले स्वामींचे चित्त निघाले पुढील प्रवासांग स्वामी आले मोहळ गावात गवे स्वामी नामे योगीवृद्ध प्रसिद्ध होते त्या गावात त्रिकालज्ञानी दिंग गवे स्वामी योग करती लावती सिद्धासनांग भूमी वर जाना नस्ता आधार तो काइ ही पाहुण योग किम्यां आश्चर्य वाटे जनसमुदाया त्यासी आले स्वामी भेटायन एकेदिनी मुद्दामन जेव्हा झाली समर्थ भेट गवे स्वामी जाणतीक्षणात समर्थ अवतार धरून दत्त राजजगी प्रगटले परस्परे होताची भेट फिरले संभ्रम संकात येतंग सुलभ मार्ग बोधामृतात सापडला स्वामी भेटत गवे स्वामी आणि समर्थ रंगले सुख संवादात सत्संगाच्या सहवासात इप्सित प्राप्त झालेंग भक्तिमार्ग समर्पण येणे भेटे तो भगवान सार्थक जन्माचे होऊन भेटे मुक्ति जीवासतींग हे कळता समर्थ भेटतं हटयोग साधना त्यागीत थांबून साधना खटपट गवे स्वामी स्थिरावले शतवर्षे केली कठोर योग साधना परी होता जी शांती झाला आता कासा व्यर्तशी न गवे स्वामी तो करणार जाणं अंतर्बाया स्मरमरूप झाले स्वामी कृपेने मग ते तुनी स्वामी निघाली सोलापूर गावात आले तेथे ते चिंतोपंत टोळ भले भक्त एक भेटले ते टोळ दोघे पिता पुत्र स्वामी सेवा सदा करीत स्वामी राहिले सेवा घेता संचित तोर टोळांचे सोलापुरी असता स्वामी नित्ये ती टोळांचे दामिंग स्वामी कृपे नसे कमी काही त्यांचे जीवनिंग पिता पुत्र सेवा करता नामी सदारंगती दृढ भक्तिभाव चित्ती असे अल्प संतुष्टता एकदा चिंतोपंत घरी आली समर्थांची स्वारी पूजा करणे पानावरी बैसवले श्री समर्थ पानावर समर्थ बसले प्रसादार्थ पुत्र थांबले परी स्वामीनी न चालू केले भोजन भाऊ काळातेंग चिंतोपंताचे पुत्र विष्णुपंत ते जिल्हा कचेरी नोकरीत विलंब होत असे कामाचा जाण्यात म्हणून चिंतावले विलंबाचे काय कारण समोर वाढले आहे पण तरी स्वामी का खोळंबुनंग ना कळींग पिता म्हणतसे पुत्रासी तू जेवणी जा कचेरीस तो तू म्हणे सोडून स्वामी सी न करी अन्न ग्रहणंग विष्णुपंताची पाहिली निष्ठा प्रारंभ केला भोजनाथा मग तोही जेवण धावता आला सत्वर कचेरी विष्णुपंत म्हणे कार कुणाला आज आम्हा उशीर झाला कळून द्या वरिष्ठांना असे विनवणी कारकून म्हणे विष्णुपंता तुम्ही माझे आधी येता स्वाक्षरी हजेरी पत्रके करता मग हे बोलणे काय सांग विष्णुपंत हो तिचकित पाहते हजेरी पत्रकात कळू आली मात अंत्य धन्य गुरुरायां आमची काळजी लीला तुमची विशेष कैसे सांभाळतो भक्ता सांग आला अनुभव रोकडांग पिता पुत्र स्वामी सेवा नित्य करती जीवभावांग चिंतोपंथा मिळाला मेवा झाले दिवान ते मोठे अक्कलकोटी झाली बदली पावली म्हणती सद्गुरुमावली चिंतोपंथाची स्वारी निघाली अक्कलकोटी जावयांग टोळ म्हणती स्वामी स चला म्हणते अक्कलकोटा स महाराज म्हणती उचित अंग वेळसेव त्या गावा चिंतोपंत गेले पुरती स्वामीराज मागेच राहते भक्ता लावणी भक्ती करते उद्धारते दिनांचा अक्कलकोटीचे वर्तमान शहाजीरायांचे झाले निधना मालोजीचा अभिषेक करून राज्यासनी बैसविले सश्रद्ध राजा प्रज्ञा चांगली श्रद्धावान भाविक बली स्वामी समर्थांची निघाली येण्या अक्कलकोटास स्वामी दयावान नगरीत करते झाले आगमन दिदले टोळासे आश्वासन करे करते ते स्वामी भाग घेऊजले गावाचे पाय लागले समर्थांचे लोकनगरीचे ग्रामे आले परब्रह्म दीर्घकाळ त्या अक्कलकोटी स्वामी समर्थ निवास करते लीला अद्भुत अनेक गोष्टी केल्या त्या नगरात अनेक लीला स्मरत करते जगी वाडाली नगर ख्याती एक एक तुम्हाला गोष्टी गोविंद नाही म्हणत असेल श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार मस्तू त्यानंतर श्री स्वामी समर्थ नामस्मरण एक बाळ श्री स्वामी समर्थ महाराज गिरजय श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थन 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 स्वामी समर्थन श्री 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 स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थन श्री स्वामी समर्थन श्री स्वामी समर्थन श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थि स्वामी समर्थि स्वामी समर्थि स्वामी समर्थि स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ गुर्मावली चरणार्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ स्वामी बघतो कालच्या अध्यायाप्रमाणे आजचा अध्याय क्रमांक चौदावा हा सुद्धा अतिशय भक्तिरसानं भरलेला आहे आणि या चौदाव्या अध्यायामध्ये सुद्धा आपल्याला अतिशय खूप छान असा बोध स्वामींनी या चौदाव्या अध्यायामध्ये दिलेला आहे यामध्ये एक मुस्लिम स्वामी भक्त असेल गवेस्वामी असतील आणि चिंतोपन टोळ असतील या तिघांच्या कथा आपल्याला चौदाव्या अध्यायामध्ये आज ऐकायला मिळाल्या जो मुस्लिम भक्त होता, होता। तो मुस्लिम असूनसुद्धा स्वामींच्या भक्तीमध्ये इतका लीन झाला होता की स्वामींना दररोज हुक्कापान देणं असो स्वामींची सेवा करणं असो आणि नेहमी दत्तनामाचा गजर करणं असो ही त्याची अखंड सेवा चाललेली होती आणि एका फार मोठ्या योगी पुरुषाला संन्यासाला साधूला जेवढे जमणार नाही तेवढा कृपाशीर्वाद या स्वामींच्या सहवासात या मुस्लिम भक्ताला मिळालेला आपल्याला पाहायला मिळून येतो त्यानंतर जे गवे आहेत गवीरस्वामींनी शंभर सव्वाशे वर्ष जवळपास हटयोग साधना केली होती पण ही हटयोग साधना सिद्धी मिळवूनसुद्धा जी शांतता लावायला पाहिजे होती मिळायला पाहिजे होती ती शांतता त्यांना मिळाली नव्हती पण ज्यावेळेला स्वामींनी मंगळवेढा सोडलं पंढरपूरमध्ये विठ्ठलाचं दर्शन घेतलं पण विठ्ठलाची भेट घेतली आणि विठ्ठलाची भेट घेतल्यानंतर स्वामी ज्यावेळेला सोलापूरमध्ये आले त्यावेळेला या गरीस्वामींची भेट झाली आणि एवढी हटयोग साधना करूनसुद्धा जे सिद्ध झालं नव्हतं ते क्षणाच्या स्वामी भेटीनंतर या गविस्वामींना कळलं की या सिद्धी हटयोग साधना याचा काही उपयोग नाही त्यानंतर स्वामींच्या भेटीमध्ये त्यांना समजल्यावर त्यांनी ते हटयोग साधना सगळी सोडून दिली आणि फक्त स्वामी मार्ग स्वीकारला आणि स्वामी सेवेत ते घडून गेले यानंतरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चिंतोपण टोळांची तर सोलापूरमध्ये ज्यावेळेला टोळांच्या घरी स्वामी आले त्यावेळेला टोळांची पूल पूर्व पुण्य असल्याशिवाय साक्षात परब्रह्म त्यांच्या घरी येणं शक्य नाही आणि हे टोळ इतके स्वामींचे मोठे भक्त होते की अखंड कृपा आस्वाद या टोळांच्यावर आपल्याला पाहायला मिळवतो आणि जेव्हा एके दिवशी या टोळांच्या घरी स्वामी महाराज भोजनासाठी स्वामींच्या भोजनाची व्यवस्था या चिंतोपण टोळांनी अतिशय छान पद्धतीने केली आणि स्वामी जेवायला बसले सकाळची वेळ होती आणि चिंतोपण टोळांचा जो मुलगा होता विष्णूपंत हा कचेरीत कामाला होता जिल्ह्याच्या कचेरीत आणि त्याला पण कचेरीत जायचं होतं आणि स्वामींचं भोजन झाल्यानंतर तोही जेवण करणार होता आणि मग कचेरीत निघून जाणार होता पण त्यांची परीक्षा पाहण्यासाठी ज्यावेळी महाराज भोजनासाठी बसले आणि भोजनाला बसल्यानंतर ताट वाढलं होतं पण स्वामी मात्र जेवायला काही सुरुवात करणार मग विष्णुपंताला मनात विचार यायला लागला की मला तर उशीर झाला आहे कचेरीला जायला स्वामी तर भोजन करणं झालेत आणि स्वामींचं जेवण झाल्याशिवाय आपण जेवायचं कसं या चिंतेत तो पडला विचार करायला लागला का स्वामींना प्र प्रसाद जेवण वाढण्याची जी सोय होती ती चिंतूपंतांनी आपल्या मुलाकडे विष्णुपंताकडे दिली होती तो जेवण वाढत होता पण स्वामी काही जेवायला तयार नाहीत तो विचारत पडला होता की आज मला कचेरीत जायला उशीर होणार स्वामी मात्र त्याची परीक्षा बघत होते त्या ठिकाणी विष्णूपंत चिंतोपंत येतात आणि म्हणतात अरे काय झालं तुला आज उशीर झाला की तर तो म्हणतो अजून स्वामींचं जेवण व्हायचं आहे आणि जेवण झाले की मी जाईन तर तो चिंतोपंत सांगतात की तू जा तुझं तो वाटप जेवण कर आणि निघून जा तुला उशीर होईल पण तो म्हणतो नाही स्वामींचं जेवण झाल्याशिवाय मी कसं जेवायला बसणार तो त्या ठिकाणी तसाच उभं राहतो आणि मग स्वामी हसतात आणि मग जेवायला सुरुवात करतात मग स्वामींचं जेवण वगैरे आटोपल्यावर हा विष्णूपंत आपलं जेवण आटोपतो आणि मग कचेरीला निघून जातो आणि कचेरीत पोचल्यानंतर तिथं गेल्यानंतर शिपाईला तो म्हणतो अरे आज मला उशीर झाला आहे वरिष्ठांना माझ्या सांगू नकोस की मला उशीर झाला आहे तेव्हा तो शिपाई आश्चर्याने विष्णुपंताकडे बघतो आणि म्हणतो काय बोलता तुम्ही माझ्या अगोदर तर तुम्हीच आलात सही पण तुम्ही केलेत आणि तुम्ही म्हणता उशीर झाला अहो बघा तरी आणि ज्यावेळेला हे विष्णूपंत जाऊन जे सईचं मस्टर असतं त्यामध्ये बघतात तर अगोदरच त्यांची सई झालेली असते म्हणजेच काय त्यांच्या लक्षात येतं की स्वामी महाराज स्वतः येऊन त्याच्या ठिकाणी उपस्थिती लावून गेलेले आहेत म्हणजे आपण जर स्वामींसाठी वेळ काढला तर स्वामी आपल्यासाठी निश्चित वेळ काढतात हे या चुंतू पंतांच्या गोष्टीवरून आपल्या लक्षात येतं आणि जिथं कमी तिथं स्वामी तू मेरे काम पे मै तो मै तेरे धामपे तू मेरे धाम पे तू मै तेरे काम पे असं जे स्वामी म्हणतात ते आपल्याला या चिंतोपंथाच्या गोष्टीवरून लक्षात येतं आणि याचाच आशीर्वाद म्हणून नंतर या चिंतोपंत यांची बढती होते त्यांना पद मिळतं आणि त्यांची बदली कुठं होते तर अक्कलकोटला होते हे सुद्धा एक विधिलिखित फार मोठं आहे स्वामी अक्कलकोटमध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर पहिला आपल्या भक्ताला त्या ठिकाणी पाठवतात आणि चिंतोपंत यांची बदली पहिल्यांदा अक्कलकोटला होते आणि मग ते महाराजांना म्हणतात की महाराज अक्कलकोटला येत आहे काय त्यावेळी महाराज त्याला म्हणतात की नाही तू पहिला जा मी ज्यावेळेला योग्य वेळ येईल त्यावेळेला अक्कलकोटला येईल आणि नंतर मग तिथल्या राजाचं निधन होतं आणि महालोजी राजांच्याकडे मग तिथला राज्यकारभार येतो आणि मग पहिल्यांदा चिंतोपंत अक्कलकोटला पोहोचतात आणि त्यानंतर मग काही अवधीनंतर स्वामी महाराज अक्कलकोटमध्ये येतात आणि मग अक्कलकोटातल्या लीला स्वामींच्या सुरू होतात आणि मग स्वामी महाराज अक्कलकोट निवासी होऊन जातात हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे तर असे हे स्वामींचे चिंतोपंत टोळ भक्त स्वामी असतील किंवा तो मुस्लिम भक्त असेल या तिघांचा जो हा प्रसंग आहे तो आपल्याला दे या चौदाव्या अध्यायामध्ये ऐकायला मिळाला वाचायला मिळाला खूप छान बोध या ठिकाणी आपल्याला या कथेतून मिळतो की चिंतोपंतांसारखी मग डोक्यात स्वामी समोर बसलेला असताना माझ्या डोक्यात किंतू परंतु का न आणता फक्त स्वामींची सेवा मला समोर जर दिसत असेल तर निश्चितच माझ्यासाठी स्वामीसुद्धा वेळ नक्कीच काढणार आहेत हा जर सेवाभाव आपण ठेवला आणि अशा पद्धतीनं आपण जर स्वामींची सेवा करायला लागलो तर निश्चितच स्वामी महाराज आपला पाठीशी नेहमीपणे असणार आहेत तर आपली जी अशी गुरुला सेवा सुरू आहे ती अशीच अखंडपणे स्वामी महाराज आपल्याकडून करून घेऊ देत आणि मी पुन्हा आपल्याला विनंती करतो की या सेवेमध्ये आता बरेच जण जोडत चाललेले आहेत की आपण आता जे आपण या ठिकाणी उपस्थित आहोत त्या प्रत्येकानं हा ही जी सेवेची लिंक आहे ती किमान एक दहा सेविकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवली तर जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं सामुदायिक सेवा ही आपल्या आपण घडणार आहे आपली सर्वांची एक एक माळा अशा पद्धतीनं जर आपण प्रत्येकानं दहा सेविके जर जोडले तर तेवढ्या माळा तेवढ्या अध्यायचं वाचन जास्त आपल्या सर्वांच्याकडून होणार आहे सामुदायिक सेवा होणार आहे त्यामुळे ही सेवा सुरू होण्याच्या अगोदर आपण ही सेवेची लिंक किमान एक दहा लोकांच्यापर्यंत पाठवून त्यांना या सेवेत सहभागी होण्याची आपण विनंती करायची आहे आणि जास्तीत जास्त स्वामी सेवेचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे अशी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो झालेली सर्व सेवा महाराजांनी माउलींची चरणी रुजू करूया आणि थांबूया श्री स्वामी स्मृत जय जय स्वामी स्मरत